भादोले ग्रामपंचायतीनं पंधराव्या वित्त आयोगातून फिल्टर हाऊसवर सोलर पॅनल बसवले होते. मात्र त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची तक्रार कार्यकर्ते कृष्णात भीमराव पाटील यांनी जिल्हा परिषदेकडे केली होती. याबाबत जिल्हा परिषदेनं चौकशी केली असता तक्रारीमध्ये तथ्य आढळलंय. त्यामुळे सरपंचांसह सतरा ग्रामपंचायत सदस्यांवर अपात्रतेची कारवाई करावी आणि ग्रामसेवक राजेंद्र मगदूम यांची खातेनिहाय चौकशी करावी असा प्रस्ताव Kolhapur जिल्हा परिषदेनं विभागीय आयुक्तांकडे पाठवलाय. त्यामुळे ग्रामपंचायतीची संपूर्ण कार्यकारिणीच बरखास्त होण्याची शक्यता असून जिल्ह्यातील ही पहिलीच घटना ठरणार आहे.
हातकणंगले तालुक्यातील भादोले ग्रामपंचायतीनं पंधराव्या वित्त आयोगातून फिल्टर हाऊसवर सोलर पॅनल बसवले होते. सामाजिक कार्यकर्ते कृष्णात भीमराव पाटील यांनी Kolhapur जिल्हा परिषदेकडे अर्ज करून या कामाची माहिती मागितली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे या प्रकरणात भ्रष्टाचार झाल्याचं प्रथमदर्शनी लक्षात आलं. त्यानुसार पाटील यांनी सव्वीस जुलै दोन हजार तेवीस रोजी जिल्हा परिषदेकडे रीतसर तक्रार अर्ज करून सोलर पॅनल प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची तक्रार केली होती. त्यामुळे Kolhapur जिल्हा परिषदेनं चौकशी पथक नेमून सखोल चौकशी केली असता या प्रकरणात अनेक त्रुटी आढळल्या. सोलर पॅनल खरेदी करताना एका सोलर यंत्रणेची निविदा प्रसिद्ध करून प्रत्यक्षात दोन सोलर पॅनल खरेदी केले. निविदा फॉर्म फी आणि सुरक्षा अनामत भरून घेतली नाही. ई निविदा उघडण्याआधीच्या तारखेचा काम सुरू आदेश दिलाय. पुरवठादाराशी करार करताना पाचशे ऐवजी शंभर रुपयांचा स्टॅम्प घेऊन ग्रामपंचायतीचं आर्थिक नुकसान झालंय. सोलर पॅनल खरेदीच्या अंदाजपत्रकाला तांत्रिक मान्यता मूल्यांकन घेतलेलं नाही असे अनेक नियमबाह्य प्रकार त्यामध्ये आढळले. या कामाचं मूल्यांकन जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांकडून केलंय. त्यानुसार या कामासाठी पाच लाख पंच्याण्णव हजार सातशे त्र्याण्णव रुपये इतका खर्च अपेक्षित आहे. मात्र या कामावर प्रत्यक्षात पंधरा लाख ऐंशी हजार इतका खर्च दाखवण्यात आलाय. त्यामुळे या प्रकरणामध्ये दहा लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं सिद्ध झालंय असा ठपका ठेवत भादोलेच्या सरपंच स्नेहा पाटील यांच्यासह सतरा ग्रामपंचायत सदस्यांना अपात्र ठरवावं आणि तत्कालीन ग्रामसेवक राजेंद्र मगदुम यांची खातेनिहाय चौकशी करावी असा प्रस्ताव जिल्हा परिषदेनं विभागीय आयुक्तांकडे पाठवलाय. त्यानुसार ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य अपात्र ठरण्याची शक्यता आहे.